विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता तिसरी परिसर अभ्यास यामधील 11वा धडा आपली हवेची गरज याचा स्वाध्याय आज आपण या व्हिडिओमध्ये सोडवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न अ आहे, काय करावे बरे? इथे आपल्याला एक प्रश्न दिलेला आहे, गर्दीच्या ठिकाणी श्वास घुसमटायला लागला आहे, अशा वेळी काय करायला हवं? तर उत्तर आहे, गर्दीपासून दूर मोकळ्या मैदानात जावे. प्रश्न आ आहे, गाळलेले शब्द भरा. आपल्याला कंसामध्ये तीन शब्द दिलेले आहे, गरज, हवा, श्वासोच्छवास. हे तीन शब्द योग्य वाक्यांमध्ये भरून आपण इथे वाक्य लिहिलेली आहेत. पहिलं वाक्य आहे, श्वासोच्छवास चालू असल्याने झोपलेल्या माणसाची छाती वर खाली होत असते. इथे श्वासोच्छवास हा शब्द बरोबर आपण भरलेला आहे. दुसरं वाक्य आहे, हवा आपल्या अवतीभवती पसरली आहे. इथे हवा हा शब्द बरोबर बसतो, तो आपण भरला आहे. यानंतर तिसरं वाक्य आहे, माणसाप्रमाणे इतर सजीवांनाही हवेची गरज असते. इथे गरज हा शब्द बरोबर बसतो, तो शब्द आपण भरलेला आहे. तिन्ही वाक्यांमध्ये गाळलेल्या जागा भरून आपण वाक्य पूर्ण केलेली आहेत. पुढे प्रश्न ई आहे, खालील प्रश्नांची उत्तरे द्या. त्यातील पहिला प्रश्न आहे, फुगा फुगवताना फुग्यात तुम्ही काय भरता? उत्तर आहे, फुगा फुगवताना फुग्यात आम्ही हवा भरतो. प्रश्न 2 आहे, आपल्याला हवेची गरज का असते? उत्तर पाहूया, आपल्या शरीराचे काम व्यवस्थित चालायला हवे यासाठी आपल्याला हवेची गरज असते. प्रश्न तिसरा आहे, कुत्रा श्वसन करतो हे तुम्हाला कसे कळले? उत्तर आहे, कुत्र्याची छाती वर खाली होत असते, बारकाईने पाहिल्यावर हे लक्षात येते. यावरून आपल्याला कुत्रा श्वसन करतो हे कळते. चौथा प्रश्न आहे, मांजराला हवेची गरज कशासाठी असते? उत्तर आहे, सर्वच सजीवांना शरीराचे काम व्यवस्थित चालण्यासाठी हवेची गरज असते, त्याचप्रमाणे मांजरालाही हवेची गरज असते. पुढे प्रश्न ई आहे, चूक की बरोबर ते सांगा. यातील पहिलं वाक्य आहे, हवा आपल्याला दिसते. तर हे वाक्य चूक आहे, आपल्याला हवा दिसत नाही म्हणून आपण या वाक्यापुढे चूक असे लिहिलेले आहे.
दुसरं वाक्य आहे, मासे श्वास घेताना पाण्यात विरघळलेल्या हवेचा वापर करतात. तर इथे बरोबर विधान आहे, त्यामुळे आपण इथे बरोबर असं लिहिलेलं आहे. या ठिकाणी पाठाखालील आपला स्वाध्याय पूर्ण होत आहे. स्वाध्यायातील सर्व प्रश्नांची उत्तरे आपण पाहिलेली आहेत. त्यांचा व्यवस्थित अभ्यास करा, वाचन करा आणि आपल्या वहीमध्ये सुंदर हस्ताक्षरात हा स्वाध्याय लिहून काढा. धन्यवाद.